या ठिकाणी मूर्ती तयार करण्याचं स्टुडिओ आहे आणि त्या स्टुडिओमध्ये मी आहे. आणि हा स्टुडिओ जो आहे तो स्टुडिओ जर तुम्ही बघितला तर अनेक प्रेरणादायी तिथे आध्यात्मिक वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि आजकाल मूर्त्या तयार करणं हे तसं खूप जिकरीचं झालेलं आहे. आजकाल जरी यांत्रिक पद्धतीने मूर्त्या तयार केल्या जात असल्या तरी हाताने मूर्त्या तयार करून, दगडाच्या मूर्त्या तयार करून त्या ठिकाणी त्याला देवत्व प्राप्त करून देणारे हात आजही आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये पाहायला मिळतं. त्यातीलच एक म्हणजे अकोले शहरामध्ये असलेले कैलासवासी लना भालेराव हे शिक्षक होते आणि ते प्रसिद्ध murtikar होते. त्यांनी अनेक मूर्त्या त्या ठिकाणी तयार केल्या. त्यानंतर त्यांचा वारसा त्यांचे चिरंजीव विलास भालेराव यांनी चालवला आणि त्यांचं मध्यंतरी एक दुःखद अकस्मात निधन झालं. आणि त्याच्यानंतर त्यांचा जो वारसा आहे तो त्यांचे नातू म्हणजे विलास भालेराव यांचे चिरंजीव श्रीपाद भालेराव यांनी चालवला. आज मी त्यांच्या या ठिक मूर्ती तयार करतात त्या स्टुडिओमध्ये आहे आणि त्यांची मी मुलाखत घेणार आहे. अत्यंत तरुण हा युवक आहे आणि या युवकाने आपले आजोबा आणि आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी या मूर्त्या तयार करण्याचा कारखाना ही वाटचाल त्यांनी पुढे चालू ठेवलेली आहे. मूर्त्या तयार करण्याचा जो काही वारसा आहे याच्या मागचा इतिहास काय आहे आणि हा कधी सुरू झाला आणि कसा सुरू झाला?
नमस्कार, माझं नाव श्रीपाद विलास भालेराव. मी एक shilpkar आहेच, परंतु त्या मागचं त्या मागचा जो वारसा आहे, तो इतिहास आहे, तो पण जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं मला वाटतं. तुम्ही सांगितल्याप्रमाणे की आमची ही तिसरी पिढी शिल्पकलेमध्ये काम करणारी आणि आमचे जे आजोबा होते त्यांनी दगडामध्ये मूर्तिकाम करण्या पहिले सुरू केलं. त्यांनी दगडामध्ये मूर्तिकाम सुरू केलं, त्यानंतर दगडामध्ये मूर्तिकाम करता करता मग मार्बलमध्ये पण मूर्ती करणे हे त्यावेळेस फार रेअर होतं. दगडामध्ये काळ्या पाषाणामध्येच मूर्ती फार केल्या जायचा. त्यामुळं माझ्या आधी मला थोडंसं आजोबांचं सांगणं महत्त्वाचं वाटतं की आमच्या आजोबांचा जन्म हा सहा मे एकोणीसशे एक्केचाळीस रोजी झाला. एका छोट्याशा आमच्या अकोले तालुक्यामध्येच, आपल्या अकोले तालुक्यामध्ये सावरगाव पाट या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. आणि त्या ठिकाणी मग त्यांचं शालेय शिक्षण पूर्ण करून काही वेळेस त्याच्यानंतर पुढचे शिक्षण त्यांनी संगमनेरला गेले. संगमनेरला त्यांनी काही शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर थोड्याशा आता त्यावेळेसची परिस्थिती ही सगळ्यांना माहितीच होती, त्यावेळेस प्रत्येकाचीच परिस्थिती थोडीशी हलाखीची असल्यामुळं त्यांना प्रॉपर असं शिक्षण घेता आलं नाही.
कलेक्षेत्रातलं, पण त्यांना कलेची आवड होतीच, लहानपणापासूनच आवड होती चित्रकलेची, शिल्पकलेची. तरी पण त्यांनी आर्ट मास्टर डिग्री ही मुंबईमध्ये घेतली. आर्ट मास्टर डिग्री घेतल्यानंतर मग त्यांना अनेक पुरस्कारही मिळाले. त्यांनी शिल्पकलेमध्ये काम सुरू केलं. चित्रकार तर ते होतेच, त्याप्रमाणे ते शिल्पकला ही त्यांच्यापासून सुरू झाली. म्हणून आमची तिसरी पिढी आमच्या आजोबांपासून दगडी शिल्पकला ही सुरू झाली. मग त्यावेळेस लगद्याच्याही मूर्ती आजोबा बनवायचे, दगडी मूर्ती आजोबा बनवायचे. मग त्यांना त्यांच्यामुळं हे आता आम्ही सध्या जे काम करतोय हे सर्व त्यांच्यामुळं करतोय. त्यांनी भरपूर त्यावेळेस कामं केली, उत्कृष्ट दर्जाची कामं केली. त्यामुळे ही आमची इतिहास आहे की आमच्या ही तिसरी पिढी आमच्या आजोबांमुळे. आजोबांची पहिली पिढी, आमच्या वडिलांची दुसरी पिढी आणि आता माझी ही तिसरी पिढी शिल्पकलेमध्ये काम करणारी.
तुमचे आजोबा होते त्यावेळेस तुम्ही ते जेव्हा मूर्त्या तयार करायचे साधारणतः तुम्ही ते सगळं बघितलंय?
हो, बघितलंय ना. आम्ही तर मी लहान असायचो, मला चांगलं आठवतंय, आजोबा छन्नी हातोडा घेऊन दगडावर काम करायचे. मग आम्ही जाऊन बसायचो त्यांच्याजवळ. मग ते नक्षी कशी कोरताय, त्याच्यानंतर डोळे कसे कोरताय, बारीक काम कसं करताय, किंवा मग ती आखणी कशी करताय, जी दगडाच्या दगडाच्या मधल्या देवत्वाला आकार देण्यासाठी त्याची आधी जशी आपण साधना करतो तशी त्याची पण एक प्रोसेस असते दगडाची, की स्केच करणे, त्यानंतर त्याची ब्लॉकिंग करणे. मग ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या आम्हाला जरी फार समजत नव्हत्या, पण आमचं निरीक्षण मात्र असायचं. आजोबांजवळ जाऊन बसायचं आणि तेही काही बोलत नसायचे, ते बिंदास आम्हाला पाहून द्यायचे, जरी मशीन चालू असायची वगैरे वगैरे त्यावेळेस, तरी पण आम्ही बघायचो आणि ते सगळं निरीक्षण करायचो. त्याची आम्हाला आवड तेव्हापासून आजोबांमुळे लागली होती, लहानपणापासूनच.
तुमचे वडील त्या ठिकाणी विलास भालेराव हे सुद्धा प्रसिद्ध murtikar होते. त्यांचं साधारणतः वर्षभरापूर्वी मला वाटतं निधन झालं. वडिलांकडून तुम्हाला काय वारसा मिळाला? वडिलांकडून तुम्हाला म्हणजे जसं जसं तुम्हाला कळायला लागलं त्या कळत्या काळामध्ये तुम्ही वडिलांवर मूर्त्या तयार करायला लागलात. वडिलांकडून काय शिकायला मिळालं, काय प्रेरणा मिळाली तुम्हाला?
आता वडिलांकडून आता साहजिकच आहे, वडिलांना पण शिक्षणासाठी फार वेळ मिळाला नव्हता, काळ मिळाला नव्हता, परिस्थिती तशी नव्हती, म्हणून ते पण आजोबांकडूनच शिकले. कारण आजोबांना राष्ट्रीय पुरस्कार बरेच मिळालेले होते. आजोबांना दिल्लीत आदर्श त्यांना दिल्लीमध्ये उत्कृष्ट शिल्पकला हा सुद्धा पुरस्कार त्यांना एकोणावीसशे एकोणसत्तर साली मिळालेला होता. त्यामुळं ती त्याच्या पुढचा जो कालखंड आहे हा आमच्या वडिलांचा आजोबांकडून शिकण्यातच गेला. म्हणजे आमचे आजोबांकडूनच वडील हळूहळू मग ब्लॉकिंग कशी करणे, मूर्ती कशा घडवणे हे सर्व शिकले. मग त्याच्यानंतर ज्यावेळेस आजोबांनंतर सगळी ज्यावेळेस त्यानंतरचा काळ आला, मग आमचे वडील करायला लागले मूर्तिकला. मग मूर्तिकलेमध्ये मग आम्ही वडिलांकडून, मग वडील मला जेवढं त्यांना येत होतं ते सर्व त्यांनी मला शिकवलं. म्हणजे मूर्तीची आखणी कशी करायची, दगड शोधताना कसा शोधायचा, दगडाचा दगडाचं मर्म कसं असतं, म्हणजे हा कामायोग्य दगड आहे का, हा कसा शोधायला पाहिजे. त्याच्यानंतर मूर्तीमध्ये एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते, देवांची मूर्ती असो, पुतळे असो, प्रपोर्शन हा खूप महत्त्वाचा भाग असतो, म्हणजे प्रमाणबद्धता, जी दिसण्यासाठी मूर्ती सोबर दिसते, एकदम सुबक मूर्ती दिसते. मग ते प्रपोर्शनेट म्हणजे काय असतं, ते प्रपोर्शनचा अभ्यास त्यांनी मी त्यांच्याकडून शिकलो. अशा ज्या बेसिक गोष्टी असतात की ज्या शिल्पशास्त्रात कंपल्सरी पाहिजे, त्याच्या पुढे नंतर तुम्ही डिटेल काम करू शकतात. त्या बेसिक गोष्टी मी आमच्या सर्व आमच्या वडिलांकडून शिकलो. आणि मग त्यांच्यासोबत काम करताना तर मला बरेच अनुभव आले. मग ते अनुभव पण आणि त्यांनी शिकवले लहानपणापासूनच्या गोष्टी पण, त्या सर्व घेऊन मी पुढे पुढे काम करत राहिलो.
साधारणतः वडिलांबरोबर किती वर्ष तुम्हाला काम करायला मिळालं?
जवळजवळ वडिलांबरोबर आता मी लहानपणापासून करतच होतो, पण तसं प्रॉपर काम करणं म्हणजे प्रॉपर मूर्ती तयार करायला घेणं हे जवळजवळ मी आठ ते दहा वर्ष वडिलांसोबत आमच्या कंटिन्यू काम केलं. मग त्यामध्ये स- भरपूर गोष्टी मला त्यांनी शिकवल्या आणि ते होते तोपर्यंत शेवटच्या दिवसापर्यंत ते मी ते मला शिकवतच होते आणि मी शिकतच होतो त्यांच्याकडून. समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो ही भावनाच फार मोठी आहे एका शिल्पकारासाठी, की आपण हे जे करतोय हे यातून काहीतरी मिळणे म्हणजे यातून काहीतरी पैसे मिळवणे हा जरी प्राथमिक भाग असला तरी तो डिफाईन भाग नाहीये, म्हणजे कायमस्वरूपीचा भाग नाहीये. त्यातून आपल्याला स्वतःलाही समाधान मिळणं आणि आपण समाजाला जे पाहिजे, थोडक्यात आपण एका क्लायंटचा जर विचार केला, एका ग्राहकाचा जर विचार केला तर आपण त्याला किती समाधानी करू शकतो, त्याची मूर्ती आपण त्यांना अपेक्षित आहे त्याप्रमाणे भाव देऊ शकतो का, आहे त्याप्रमाणे आपण आकार आणू शकतो का, ही फार मोठी जबाबदारी होती. आणि दगड माध्यम हे शिल्पकलेतलं सगळ्यात अवघड माध्यम आहे शिल्पकलेमध्ये. हे सर्व कलाकारांनाही याबद्दल माहीत असेल, सर्वांनाही माहीत आहे की दगडात काम करणं हा काही जोकचा भाग नाही, कारण दगडामध्ये चुकीला माफी नाहीये. एकदा एखादा भाग उडाला की त्याला आपण काहीच रिपेअर करू शकत नाही. त्यामुळे आपण डोळ्यात तेल घालूनच ते जबाबदारीनं काम करावं लागतं. त्यामुळे आम्ही भलेही दोन दिवस जास्त, चार पाच दिवस जास्त गेले तरी चालतील, पंधरा दिवस जास्त गेले तरी चालतील, पण आम्ही ज्यावेळेस लास्ट स्टेपला काम येतं त्यावेळेस आम्ही त्या डोळ डोळ्यात तेल घालूनच ते काम करतो. त्यामुळे वडिलांनंतर अचानक ही संपूर्ण जबाबदारी, किंवा वडील होते तोपर्यंत मॅनेजमेंट ते करायचे आणि मग काम आणि ते आम्ही दोघं मिळून करायचो. पण दादा गेल्यानंतर, वडील गेल्यानंतर पूर्ण मॅनेजमेंटची जबाबदारी माझ्यावर आली आणि प्लस काम, या दोन्ही गोष्टी सोबतच माझ्यावर आल्या. पण ते अर्थात आता देवासमोर कोणाचं चालू शकत नाही. पण त्यामुळे मग मी त्यांनी ज्या शिकवल्या गोष्टी त्यांच्यावर एका त्यांच्या ज्या शिकवलेल्या गोष्टी त्या आठवून त्यांनी कसं सांगितलं, त्यांनी मॅनेजमेंट कशी केली असेल, हे सर्व गोष्टींचा विचार करून त्यामध्ये पडलो. आणि आपण आता हे घेतलंय आणि हे आपल्याला संपूर्ण पूर्णच करायचंय. आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला उत्कृष्टच काम करायचंय, समोरच्याला अपेक्षित तसंच काम आपल्याला द्यायचंय. ही म्हटलं जबाबदारी मी मात्र जबाबदारी पूर्णपणे स्वीकारली होती आणि मनापासून स्वीकारली होती. त्यामुळे मी काही दिवस थोडा डिप्रेशनमध्ये होतो की आता कसं करायचं, काय करायचं, पण हाय देवाने बुद्धी दिली त्याप्रमाणे आणि दादांनी जसं शिकवलं होतं त्याप्रमाणे करत गेलो आणि लोकांनाही सर्वांना मूर्ती आवडल्या आणि आतापर्यंत व्यवस्थित सर्व मूर्ती, पुतळे हे सर्व लोकांना आवडत आहे आणि व्यवसाय व्यवस्थित चाललेला आहे.
साधारणतः तुमचे भालेराव कुटुंब आता मूर्त्या तयार करण्याचा हा एक व्यवसाय आहे, त्याच्यामागे भावना आहे आणि श्रद्धा सुद्धा आहे. साधारणतः किती वर्षापासून आहे तुमचा हा सगळा व्यवसाय?
आता आजोबांना आजोबांची जी कला आहे त्यांना एकोणीसशे एकोणसत्तर साली दिल्लीला पुरस्कार मिळाला होता. त्याच्या आधीपासून हा व्यवसाय चालला आहे आमचा. म्हणजे एकोणावीसशे पासष्ट पासून हा व्यवसाय आमचा चाललेला आहे. पासष्ट म्हणजे जवळजवळ चाळीस ते पन्नास, चाळीस ते पंचेचाळीस वर्ष आमची या व्यवसायाला झाली. त्यापेक्षा जास्त जे आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला माहिती असणाऱ्यापैकी तरी पंचेचाळीस वर्ष या वर्षा व्यवसायाला आमची झालेली आहे. तेवढं जुना व्यवसाय आमचा आहे.
सध्या तुमच्याकडे कोणत्या प्रकारच्या मूर्त्या त्याची मागणी होत असते? साधारणतः कोणत्या प्रकारची मूर्त्या लोक मागणी करतात की आम्हाला या पद्धतीची मूर्ती पाहिजे?
आता आपल्या बाबतीत कसं आहे, आपले काही काही ज्या मूर्ती आहे ना ते आपली आयडेंटिटी झालेल्या आहेत. म्हणजे नंदी, आमच्यासारखे नंदी हे कुठंच बघायला मिळत नाही, कारण ते स्वतः नंदी आमच्या आजोबांनी डिझाईन केलेले आहेत. तेच प्रॉपर आम्ही पारंपरिक पद्धतीने ते नंदी करतो, ज्याला महाराष्ट्रीयन नंदी आपण म्हणतो. बऱ्याच ठिकाणी हे गुजराती नंदी बघायला मिळतात मूर्ती, त्याच्यानंतर राजस्थानी नंदी मूर्ती बघायला मिळतात, कर्नाटक, तेलंगणा इकडं काही वेगळ्या टाईपचे नंदी आहेत. पण महाराष्ट्रीयन नंदी कसे असतात हे प्रॉपर एक आमची आयडेंटिटी झालेली. त्यामुळे नंदी आणि पिंड ह्या दोन गोष्टीची आम्हाला जास्त मागणी असते. त्याचप्रमाणे मार्बलची दत्त महाराजांची मूर्ती, गणपतीची मूर्ती, राम दरबार, त्यानंतर वेगवेगळ्या टाईपचे पुतळे, पुतळ्यांची पण खूप ऑर्डर असतात. विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती, त्यानंतर देवींच्या मूर्ती, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठल रुक्मिणी, त्याच्यानंतर साईबाबांच्या मूर्ती, हनुमानाची मूर्ती, ह्या कंटिन्यू चालणाऱ्या ऑर्डर. ह्या ह्या मूर्त्यांच्या भरपूर प्रमाणात मागण्या आम्हाला असतातच.
या ज्या मूर्त्या तुम्ही तयार करता ह्या केवळ पाषाणात तयार करतात की आणखी काही वेगळ्या पद्धतीने मूर्ती तयार केली जाते?
नाही, आता आपण पहिले फक्त काळा पाषाणातच मूर्ती करायचो. आपण आता काळा पाषाण वापरतो, पण आता आपण आपला काळा पाषाण वापरत नाही. आपला महाराष्ट्रीयन काळा पाषाण, ज्याला आपण बेसल्ट म्हणतो, तर बेसल्ट आपण वापरत नाही आता काळा पाषाण. आपण वापरतो चित्तोडचा काळा पाषाण, राजस्थानचा, की ज्याच्यावर पाण्याचा परिणाम होत नाही. म्हणजे आपला दगड जो खराब व्हायचा, आपल्या दगडाला पिन्स होल पडतात काही कालांतराने, म्हणजे ऊन पाऊस वाऱ्याचा त्याच्यावर परिणाम होतो वातावरणाचा. तसं या चित्तोडच्या काळ्या पाषाणामध्ये वातावरणाचा परिणाम होत नाही. त्यामुळे आमची त्याची आम्ही त्याची शंभर वर्षाची गॅरंटी देतो त्या दगडाची, आणि काळ्या पाषाणात त्या काम करतो चित्तोडच्या काळ्या पाषाणामध्ये. त्याचबरोबर आम्ही Makrana marble, Vietnam marble, white मार्बलमध्ये काम करतो. आणि त्यासोबतच आता आम्ही फायबरच्या सुद्धा मूर्ती करतो आणि मेटलच्याही मूर्ती करतोय. म्हणजे काळा पाषाण, सफेद संगमरवर मार्बल, फायबरच्या आणि धातूच्या अशा चारही माध्यमांमध्ये आपण आता सध्या मूर्ती करतो आणि सर्व प्रकारच्या करतो.
तर या सर्व प्रकारच्या मूर्त्यांना महाराष्ट्रातच नव्हे तर मला असं वाटतं की राज्याबाहेर सुद्धा मागणी आहे. महाराष्ट्रात आणि राज्याबाहेर अशी कशी मागणी येते तुम्हाला?
आम्हाला जास्तीत जास्त आता मागणी बघा, मंदिरांची संख्या आता खूप वाढलेली आहे म्हणजे पहिल्यापेक्षा. त्यामुळं महाराष्ट्रात तर मागणी आहेच, पण त्याच्या पद्धतीने काही हिमालयात आमच्या काही मूर्ती गेल्या, हिमालयात काही आश्रम आहेत तिथे काय मूर्ती गेलेल्या आहे.
त्यानंतर काही दिल्ली साईडला आमच्या काही मूर्ती केलेल्या आहेत. अशा वेगवेगळ्या भारत महाराष्ट्राच्या बाहेरही मूर्ती केलेल्या आहेत. महाराष्ट्रात तर कंटिन्यू जास्तच मागणी आहे, बाहेरच्यांपेक्षा महाराष्ट्रात जास्त मागणी आहे. आणि त्यानंतर आता मागणी महाराष्ट्राच्या बाहेर पण आता सुरू झाली, त्यामुळे आता महाराष्ट्राबाहेर पण आमच्या शंभर टक्के मूर्ती जास्तच जाणार आहे, ही म्हणजे आम्हाला खात्री आहे त्याची.
एखाद्या गावाला समजा गाव येतं, गावातलं मंडळ येतं मूर्ती आपली पसंत करण्यासाठी, वेगळ्या प्रकारचे गावात मंदिरं असतात आणि त्या मंदिरानुसार लागणारी मूर्ती असते. ही प्रोसेस कशी असते त्यांची? म्हणजे तुम्हाला ऑर्डर देण्यापासून तर मूर्ती घेऊन जाण्यापर्यंत ही प्रोसेस कशी असते?
आता बघा, आता बऱ्याच ठिकाणी ट्रस्ट आता केलेले असते लोकांनी, म्हणजे गाव जरी छोटं असलं तरी त्यांचं एक मंडळ असतं किंवा ट्रस्ट असतं, तर त्यांच्याकडे एक जुनी मूर्ती असते जी फार पुरातन झालेली असते, मग ती खराब झालेली असते, भंगलेली असते. तर मग त्यांच्याकडं एक साधारण एक मूर्ती असल्यामुळे आपल्याला आकार फिक्स झालेला असतो. मग ते गावातील सर्व लोक आपल्याकडे येतात, त्यांच्या जुनी मूर्तीचा फोटो दाखवतात किंवा त्यांना अपेक्षित असणाऱ्या मूर्तीचा फोटो दाखवतात किंवा पॉम्पलेटचा फोटो दाखवतात, पोस्टर दाखवतात की आम्हाला अशी मूर्ती करायची. मग आम्ही ती त्यांची जुनी मूर्ती जर असेल तर ती मूर्ती जुनी बघतो, त्याचा अभ्यास करतो की या मूर्तीचं जरी ओबडधोबड दिसतंय, पूर्ण क्लिअर काही आकार दिसत नाही, तरी पण मग ते आकार आपण शोधतो की त्यांच्या हातामध्ये कोणकोणते आयुध असतील, त्या मूर्तींच्या पोझिशन कशी आहे, ती मूर्ती उभी आहे का बसलेली आहे, त्यानंतर त्यांना किती हात आहे त्या मूर्ती देवाच्या मूर्तीला, त्यांचा मुकुट कसा आहे. मग हे त्या जुनी जी मूर्ती असते पुरातन, त्या पुरातन मूर्तीवरून आपण स्केच करतो. ते स्केच करून त्या सर्व मंडळींना दाखवतो. देवाच्या मूर्ती ह्या पाषाणातच बनवतात जास्तीत जास्त, म्हणून मग काळा पाषाण चित्तोडचा, नाही तर मग मार्बलची मूर्ती, या दोन आपण ऑप्शन देतो. मग ते गावकरी मीटिंग करतात आणि ते फिक्स करतात की या साईजची मूर्ती आपल्याला बनवायची आणि या माध्यमात बनवायची. मग त्यांनी ऑर्डर दिल्यानंतर आपण साधारण मूर्तीच्या उंचीनुसार कालावधी घेत असतो मूर्तीचा. तर मूर्ती काम चालू असताना पण त्यांची प्रोसेस अशी असते की ते पण निम्म काम झाल्यानंतर ते बघायला येतात की आपण दगड वापरलेला कसा पद्धतीचा आहे किंवा त्यांचा आकार कसा आहे, त्यांच्या जुन्या मूर्तीप्रमाणेच नवीन मूर्ती दिसतीये का, ती कशी दिसतीये, मग त्यांचे हात ते आपण व्यवस्थित केलेत का. एक साधारण एक त्यांना कॉन्फिडेन्शियल थोडासा कॉन्फिडन्स यावा त्यांना सुद्धा की आपली मूर्ती चांगली होती, म्हणून मग काही लोक येत असतात बघण्यासाठी. मग ती लोक काम चालू झाल्यानंतर येत असतात, मध्ये येत असतात आणि मग डायरेक्ट मूर्ती न्यायच्या एक दोन दिवसात एक मूर्ती एकदा बघण्यासाठी परत येत असतात किंवा फोटोग्राफ्स पाठवतात.
या ज्या मूर्त्या तयार केल्या करण्या अगोदर हा जेव्हा तुम्हाला गावाकडून ऑर्डर मिळण्या अगोदर हा व्यवहार कसा होतो, काय होतो, त्याची कशी साधारणतः किंमत कशी असते तुमच्या कष्टाच्या तुलनेत?
नाही, आता याच्यामध्ये भाग कसा आहे की काही मंडळी जी असतात त्यांचं म्हणणं असं असतं की तो आम्हाला व्यवहार करायचा नाही, तुम्ही आम्हाला एकच दक्षिणा सांगा तुमच्या मूर्तीची, मजुरी आणि दगडासहित सर्व सर्व, आम्हाला त्यात काही व्यवहार करायचा नाही.
म्हणजे व्यवहार हा शब्द याच्यात वापरणं सुद्धा योग्य वाटत नाही किंवा लोकांना ते आवडत नाही.
हो,
आणि तुमची तीच भावना आहे.
हो, आमची तीच भावना आहे की मूर्तीच्या बाबतीत तरी, देवाच्या मूर्तीच्या बाबतीत तरी व्यवहार हा शब्द येऊ नये आणि तो व्यवहार केल्यासारखा पण वाटू नये. ज्यावेळेस प्रामाणिकपणे लोक आम्हाला विश्वास ठेवून सांगतात, विचारतात की एक तुम्हीच आम्हाला एक योग्य दक्षिणा सांगा, आम्हाला त्यामध्ये व्यवहार करायचा नाही. आम्ही त्याच्या सॅटिस्फाईड असतो की आपल्याला सुद्धा एकच किंमत सांगायची, म्हणून आम्ही सर्व गोष्टींचा विचार करून त्यांना एक दक्षिणा सांगतो आणि ती ती पास करतात. ज्यावेळेस आपण मूर्ती आम्ही रेडी करतो, पूर्ण तयार करून ठेवतो, पेंटिंग वगैरे करून सर्व, आणि ज्यावेळेस ते पाहुणे येतात बघायला मूर्ती आणि त्यांना घेऊन जायची असते, त्यावेळेस आम्ही मूर्ती ज्यावेळेस आता पहिले शॉल वगैरे टाकतो आम्ही आणि मग ते आले की मग शॉल काढतो त्यांच्यासमोर. शॉल काढल्यानंतर अक्षरशः अशा कधी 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 असं झालंय की लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे आमच्या, की त्यांना भावूक मूर्ती होतात ते मूर्तीला बघून. मग त्यावेळेस आम्हाला हे वाटतं की आपण जी दक्षिणा घेतली ते या भावनेसमोर ही दक्षिणा काहीच नाहीये. इतकं समाधान आम्हाला लागतं की हा आपण कुठेतरी जे काम केलंय त्याचं आपल्याला चीज झालंय किंवा देवाने आपल्याला त्याचं फळ दिलेलं आहे की आपल्याला क्लायंटच्या डोळ्यात पाणी आलं, आपले जे पाहुणे आले त्यांच्या डोळ्यात पाणी आलं म्हणजे ते आमच्यासाठी पूर्णत्वाची भावना असते की वा हे झालं काम, मग ते पैसे हे गाऊन भाग येतो.
मूर्ती घेऊन जाण्याचा प्रसंग कसा असतो तो? म्हणजे वाजत गाजत घेऊन जातात किंवा काही आध्यात्मिक म्हणजे भजन वगैरे करून घेऊन जातात, कसा कसा प्रसंग कसा असतो?
धार्मिक माहोल झालेला असतो, सर्वजण प्रत्येकाची श्रद्धा ठेवून इथे आलेला असतो की आपल्याला आपल्या मूर्तीचा, आपल्या देवाचं मुख बघायचं आहे, आपला चेहरा बघायचा आहे, मूर्ती बघायची की जी कायमस्वरूपी आपल्या गावामध्ये स्थापित होणार आहे. त्यामुळे तो माहोल फार वेगळा असतो. मग कुणी ढोल ताशे आणतात, कुणी संबळ आणतात, कुणी काही काही डीजे पण आणतात, मोठे मोठे रथ सजून आणतात. जो इथून स्थापना, इथून रथामध्ये मूर्ती ठेवून वाजत गाजत मिरवणूक करून मग आपल्याकडून ती मूर्ती नेली जाते.
तुम्हाला बऱ्याच वर्षांची तुमच्या भालेराव कुटुंबाला परंपरा आहे मूर्त्या तयार करण्याची, शिल्पाची, आजोबांपासून वडिलांनंतर तुमच्याकडे. तर याच्यामध्ये आता तुमच्या घरामध्ये तुम्ही आहात, तुमचं लग्न झालेलं आहे, आई आहे, तुमची मिसेस आहे, आईचे कसे आशीर्वाद आहे त्याच्यामध्ये?
हो, आईचे आशीर्वाद नक्कीच आहे, कारण आईनी वडिलांना शेवटपर्यंत साथ दिली. म्हणजे अगदी ज्यावेळेस कारागीर आमच्याकडे काहीच नव्हते वडिलांच्या काळामध्ये, त्यावेळेस आईनी स्वतः ग्राइंडर आणि कटरनी काम केलेलं आहे दगडी मूर्तींचं, त्यामुळे तिलाही त्याचा अनुभव आहे. आणि ज्यावेळेस वडील गेले त्यानंतर आम्हाला सगळ्यात भक्कम आधार आमच्या आईचा लाभला आणि तिचे काही अनुभवही आमच्या कामाला आले दगडी मूर्ती करण्यातले, कारण ती वडिलांना मदत करत होती पेंटिंग कामातले, दगडी मूर्ती करण्यातले तिचे चांगले अनुभव तिने आम्हाला शेअर केले, काही टेक्निक शेअर केल्या, कशा पद्धतीने काम करायला पाहिजे ते शेअर केलं. त्यामुळे वडिलांनंतरचा सगळ्यात मोठा आधार आमची आई आमच्यासाठी राहिलेली आणि ती राहणार.
जिच्याबरोबर तुमचा आता संसार उभा आहे, तर त्या तुमच्या पत्नीला सुद्धा याच्यामध्ये आवड आहे, ती तुमच्यासाठी किती मदत करते या व्यवसायामध्ये?
माझ्या मिसेसचं नाव गायत्री. तर गायत्री मला पहिल्यापासूनच पेंटिंगची आवड होती. मग तिने मला लग्नाच्या आधी काही पेंटिंग्स दाखवली होती, स्केचेस दाखवले होते. त्यावेळेस कळालं होतं की मला की ही आपली पेंटिंग काम आहे म्हणजे आपलं बॉन्डिंग चांगलं होऊ शकतं म्हणून. त्यामुळं तिला पहिल्यापासूनच आवड असल्यामुळं ती आत्तासुद्धा या कंडिशनला गायत्री माझे आमच्या मूर्तिकलेतलं पेंटिंगचं काम जवळजवळ ऐंशी टक्के काम ती करते. पेंटिंग डिपार्टमेंट हे तिच्याकडे दिलेलं आहे मी. मूर्तिकलेतलं पेंटिंगचं काम ही ती करते आणि बाकी वीस टक्के काम मी डोळे वगैरे टचअप काढणे हे काम फायनल टचचं काम मी करतो. त्यामुळं मिसेसचा गायत्रीचा सुद्धा मला सपोर्ट फार मोठा माझ्या व्यवसायामध्ये आहे.
श्रीपाद यांना मी एक महत्त्वाचा प्रश्न आता शेवटचा विचारू इच्छितो की श्रीपाद हे तरुण आहेत आणि आजोबानंतर वडिलांनंतर त्यांनी हा व्यवसाय पुढे आता सुरू ठेवलेला आहे. पारंपरिक तुमची मूर्तिकला सुरू आहे, छनी हातोड्याने मूर्ती तयार केल्या जातात. नवीन तंत्रज्ञान जे आहे त्याचा काही उपयोग तुम्ही याच्यात केलेला आहात की करणार आहात पुढे?
नाही, आता आपण नवीन तर यामध्ये एक गोष्ट आणलेली आहे प्रामुख्याने, ती म्हणजे आपण पाषाणामध्ये तर मूर्ती करतच होतो पहिल्यापासून, आत्ताही करतो मार्बलमध्ये, काळ्या पाषाणामध्ये, पण आपण फायबरच्या सुद्धा मूर्ती आता करतो आणि मेटलच्याही पण करतो. कारण मेटल आणि फायबरच्या मूर्तीमध्ये टेक्निकल प्रोसेस असते का शाडूमातीच्या मूर्ती केल्यानंतर कास्टिंग आणि मोल्डिंग करून मग त्या मूर्ती फायनल स्टेजला येतात. त्यामुळे हे एक आपण अत्याधुनिक म्हणता येईल आपल्याला की मोल्डिंग कास्टिंग करून मूर्ती करणे, ज्याला दगडाच्या मूर्तीपेक्षा कमी कालावधी लागू शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी काय, आम्ही न्यूमॅटिक टूल्स पण यूज करतोय आता, त्याचा नवीन नवीन सेटअप तयार करतोय आता. न्यूमॅटिक टूलनी सुद्धा आम्ही काम करतोय. आणि जे ग्राइंडर्स आता नवीन आलेत मार्केटमध्ये, त्या नवीन ग्राइंडर्सचा यूज करून आम्ही काम करतोय की ज्यावेळेस आपल्याला पूर्वीच्या काळी आम्हाला ऐंशी टक्के काम हे छनी हातोडीने करावं लागायचं आणि मग वीस टक्के काम आपण मशीनने करायचो. पण आता आपण साठ टक्के काम हे पूर्ण ग्राइंडरनी करतो, कटरनी करतो, टूल्सनी करतो आणि मग चाळीस टक्के काम हे छनी हातोड्याने करतो. त्यामुळे आपण नवीन नवीन जेवढी साधनं आहेत, मग ते पेन ग्राइंडर असेल, डाय ग्राइंडर असेल, हँड कटर्स असतील, या पद्धतीचे भरपूर काही टूल्स आलेत, त्याचा यूज करून आपण आता नवीन पद्धतीने काम करतोय. आणि अजूनही आमची काही मॅनेजमेंट आहे की जी मोठ्या प्रमाणात आपण न्यूमॅटिक टूलचा वापर करून मूर्ती करणार आहोत.
तुम्ही यासाठी काही प्रशिक्षण वगैरे घेतलेलं आहे नवीन तंत्रज्ञानाच्या संदर्भात?
तर मी शिल्पकलेचा डिग्री कोर्स केला, B F A, bachelor in fine arts म्हणून, के के वाघ कॉलेज नाशिकला. त्या ठिकाणी मला जास्तीत जास्त फायबरचं नॉलेज मिळालं. फायबरच्या मूर्ती, मेटलच्या मूर्ती, त्यांची प्रोसेस, त्यांची टेक्निक्स ह्या मला त्याच्यातून मिळाल्या. आणि अगदी ॲनाटॉमी काय म्हणतात, ॲनाटॉमी कशाला म्हणतात, प्रमाणबद्धता कशी असते, कंपोजिशन कसं असतं, त्याच्यानंतर स्केचिंग किती शार्पली व्हायला पाहिजे, एकंदर सर्व जी फिगर आहे ती कंपोज कशी दिसायला पाहिजे, व्यवस्थित कशी दिसायला पाहिजे, या भरपूर गोष्टींचा अभ्यास माझा कॉलेजमध्ये झाला. त्यामुळे त्याचा उपयोग मला व्यवसायात झाला. त्यामुळे आता ते तर आपण करतोच आहे, त्याप्रमाणे आपण नवीन न्यूमॅटिक मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या टूल्सचा वापर पण करून आपण आता पुढे वाटचाल करतोय आपली.
आजकाल असे अनेक तरुण आहेत की जे नोकरीच्या मागे लागलेले आहेत. त्यांचे बरेच जणांचे घरगुती, कौटुंबिक, पारंपरिक व्यवसाय देखील आहे किंवा किंबहुना काहींना नोकरी करायची नाही परंतु व्यवसाय करायचा आहे. अशा तरुणांना तुम्ही नेमका काय संदेश द्याल?
नाही, हा व्यवसाय नक्कीच उत्पादन क्षेत्र जर विचार केला तर चांगला आहे, पण तेवढ्या भावना ठेवून हा विचार हा व्यवसाय केला गेला पाहिजे. ज्यांचं पारंपरिक कोणताही कोणताही व्यवसाय असो, तो प्रामाणिकपणे आपण शंभर टक्के विश् विश्वास ठेवून, भावने ठेवून, श्रद्धा ठेवून कामावर जर आपण केला तर तो नक्कीच उत्पादन क्षेत्र म्हणून सुद्धा चांगला लाभू शकतो.
कोणताही व्यवसाय, कोणताही व्यवसाय.
पण कला क्षेत्रामध्ये काम करत असताना जर तुम्ही फक्त जर उत्पादनाचा विचार केला, त्याच्यात तुम्ही काही भावना ठेवली नाही, तर तो मात्र तुमचा व्यवसाय योग्य रीतीने जाऊ शकत नाही असं मला वाटतं. त्यामुळे जर तुम्ही डेडिकेशननी काम केलं कलाक्षेत्रात सुद्धा तर भरपूर मागणी आहे. देवदेवतांची सुद्धा मूर्त्यांची खूप मागणी आहे, जे परंपरा परंपरागत पद्धतीने चालत आलंय. त्याचप्रमाणे आता सध्या आम्हाला पुतळ्यांची खूप मागणी होती, स्टॅच्यूची खूप मागणी होती. अगदी दोन तीन फुटापासून तर दहा फुटापर्यंतच्या पुतळ्यांची आपल्याला मागणी होती. आपण ते करून दिलेले आहेत. त्यामुळे आपण जे व्यवसाय करतोय ते नक्कीच श्रद्धा तर आहेच, पण उत्पादन क्षेत्र म्हणून सुद्धा हा व्यवसाय मला उत्कृष्ट वाटतो.
श्रीपाद, जर आपले आता बरेच लोक हा मुलाखत बघत असतील, त्यांना जर मूर्ती हवी असेल तर कसं कॉन्टॅक्ट करतील तुमच्याशी की त्यांना मूर्ती तुमच्याकडून हवी आहे? तुम्ही म्हणजे काय त्याचे काही साधनं उपलब्ध केलेली आहेत का कॉन्टॅक्ट करण्याची?
आता आपण सोशल मीडियाला जास्त पोस्ट करत असतो, तर सोशल मीडियावर फेसबुकवर माझा अकाउंट आहे माझ्या नावाने, श्रीपाद विलास भालेराव म्हणून. त्यानंतर इंस्टाग्रामवर पण आहे स्कल्प्टर श्रीपाद भालेराव. तर याप्रमाणे आपण सध्या सोशल मीडियाला करतोय. सोशल मीडियाला जरी कोणी माझ्या कॉन्टॅक्ट नंबरवर सर्च केलं तरी पण त्यांना आपण मूर्ती रिक्वायरमेंट प्रमाणे करून देऊ शकतो.
तर हे होते श्रीपाद विलास भालेराव, हे तरुण murtikar आहेत की ज्यांनी आपला व्यवसाय आपल्या आजोबानंतर, आपल्या वडिलांनंतर पुढे चालू ठेवलेला आहे. त्यामध्ये त्यांच्या आईचे आशीर्वाद आहेत, आजोबांचे आशीर्वाद आहेत आणि वडिलांचे देखील आशीर्वाद आहेत. त्यांची पत्नी गायत्री या देखील त्यांना चांगल्या प्रकारे साथ करतायत. शेवटचा प्रश्न आपण त्यांना विचारला होता की यामध्ये तरुणांनी या व्यवसायामध्ये यावं का, किंवा इतर जे व्यवसाय आहे, केवळ मूर्तिकला नाही तर पारंपरिक जे व्यवसाय आपल्या कुटुंबाकडे आहेत त्या व्यवसायामध्ये जर तरुणांना जर उतरायचं असेल तर नोकरीच्या मागे न लागता अत्यंत प्रामाणिकपणे, केवळ बुद्धीने हा व्यवसाय नाही करता आत्मीयतेने, तन्मयतेने आणि श्रद्धेने कोणताही व्यवसाय केला आणि त्याच्यावर जर लक्ष केंद्रित केलं तर नक्की यश मिळतं, असं श्रीपाद यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. धन्यवाद श्रीपादजी, तुम्ही आम्हाला या ठिकाणी लोकसंवाद ट्वेंटी फोरच्या आमच्या प्रेक्षकांना खूप चांगल्या प्रकारचं या ठिकाणी माहिती दिली. या ठिकाणी तुम्ही जो व्यवसाय करताय तो व्यवसाय नक्कीच पुढे जाईल, आमच्या नेहमीच शुभेच्छा राहणार आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आज आपण आलात आणि आमच्या लोकसंवाद ट्वेंटी फोर या यूट्यूब मराठी चॅनेलला तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल तुम्हाला या ठिकाणी तुमचं खूप खूप आभार व्यक्त करतो. थांबतो. पाहत राहा Loksamvad twenty four YouTube channel Marathi.